नमस्कार मित्रांनो, आज आलतो शेतात. राती पाऊस झालता, मरणाचा पाऊस झालता राती. हे बघ शेतात किती पाणी झाले, मरणाचा पाऊस झाला इकडं. ह्या भाई ही सरकी गेली आता आमची अख्खी, एवढी आमची आहे शेत एवढं, ही अख्खी सरकी जाईन आता. एवढं पाऊस झाला मरणाचा, डक कमरेत कल्पन झालेलं आहे सारं शेतात. मरणाचा पाऊस राती. आता काय शेतकऱ्याचं नुकसान नाही तर काय मित्रांनो. ह्या भाई अख्खी पाऊ सरकी जाणार आहे भाई. तुम्हाला खाली उतरून दाखल असतं पण इतकं जाईन, त्याच्यामुळं खाली उतरून नाही दाखत. या भाई या भाई पुढे गेल्यावर दाखतो तुम्हाला. काय चप्पल तुटली, पुढे गेल्यावर दाखतो तुम्हाला. इथे चप्पल सोडतो. हे पहा, या भाई, या भाई इथे किती मरणाचं डोक्यात केलं सारखी झाली. पण पाऊस पावसाने सारी घाण करून टाकलेली आहे. हे पुढे गेलो असतो मी पण भिजन, इकडूनच जावं लागेल. मम्मी ते आता इकडे येर आहे, येर गच भरले असणार आहे. तुम्हाला दाखवते येर. इथून उतरलं. अरे बाबा बाबा बाबा, लय पाय चालले बाबा खाली. आपण ही सरकी कसं काय वातावरण म्हणजे पाऊस आबळ गारजा लागले वरून, मरणाचा पाऊस झाला रे बाबा. या बाई मरणाचा पाऊस झाला इथे, सरकीन तीन पडले. या बाई इकडं नाही पाणी, तिकडं जास्त पाणी. काय झालं रे मम्मी? भाई सोलर आहे आपलं, ही मिरच्या लावल्या इथं. काय मम्मी? भाई इयर किती गज भरली भाई, सारी इयर गज भरली. इतका पाऊस झालेला हे हो, मरणाची इयर गज भरले रे भाई. टाचू टाच इयर भरती इथं. हे सरकी मित्रांनो, अशी शेतकऱ्याची परेशानी हो. अजून पाऊस सुरू आहे. आता इकडे सरकी ते तुम्हाला दाखवलेली अख्खी सरकी जाणार आहे, कारण की पाऊसच नाही. पाऊस आहे पण हे झाले ना सारं गज भरलं ना ते, त्याच्यामुळे आता हो वरून पाऊस सुरू आहे. सध्या पाऊस यायला लागला आहे. तिकडं बा तिकडं गाडी लावली, इकडं मरणाचा पाऊस झालेला आहे. अख्खी सरकी जाणार आता ती. आणि अजून पाऊस सुरू आहे, दमच काय ना पाऊस. पावसाची गरज नाही, जेव्हा पाऊस पाहिजे तेव्हा पाऊस येत नाही, जेव्हा नाही पाहिजे तेव्हा मरणाचा पाऊस येतो. हे काय ही वरली. चला मित्रांनो बाय. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.